गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
दुकानात बोगस एव्हरेस्ट चिकन आणि मटन मसाला विकणाऱ्या दुकानांवर उल्हासनगर पोलिसांनी एव्हरेस्ट कंपनीच्या प्रतिनिधींबरोबर मिळून संयुक्त कारवाई केली आहे. या कारवाईत तीन दुकानांवर गुन्हे दाखल करण्यात आले. उल्हासनगर शहरातील दुकाने तथा चिकन आणि मटन विक्रेत्यांच्या गाड्यांवर बोगस एव्हरेस्ट कंपनीचा चिकन आणि मटन मसाला विकला जात असल्याची माहिती एव्हरेस्ट कंपनीचे प्रतिनिधी इयान गोम्स यांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे उल्हासनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विष्णू ताम्हाणे, पोलीस निरीक्षक चंद्रहार गोडसे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश गीते, पोलीस कर्मचारी पोपट नवले, संदीप शेकडे, संदीप सोनवणे, भगवान पाटील, सुजित भोजने यांच्या पथकाने खेमाणी परिसरात धाड कारवाई केली. या कारवाईत सुनील आहुजा यांच्या दुकानात तर सोहेल शेख आणि रियाज शेख यांच्या चिकन विक्रीच्या दुकानात जवळपास दोन हजार किमतीचा मुद्देमाल मिळून आलाय. या प्रकरणी उल्हासनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
या प्रकरणी एव्हरेस्ट कंपनीचे इयान डेजवन गोम्स हे प्रतिनिधी आमच्याकडे आले होते. त्यांनी माननीय अप्पर पोलीस आयुक्त यांची याबाबतचे कॉपीराईटच्या अंतर्गत कारवाई करण्यासाठी परवानगी घेतलेली होती आणि त्या परवानगीच्या अनुसार सरांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे आमच्या पोलीस स्टेशनचे A P I Prakash Gite, P S I Popat Navale, त्याचप्रमाणे संदीप सेकडे आणि पोलीस कॉन्स्टेबल संदीप सोनवणे आणि पोलीस हवालदार भगवान पाटील आणि सुजित भोजने यांना या प्र कामी पाठवण्यात आलं होतं. तर या टीम एव्हरेस्ट कंपनीचे टीमचे मेंबर्स आणि प्रतिनिधी इयान गोम्स आणि त्यांचे इतर प पंचासह आणि आमचे पोलीस टीम या ठिकाणी गेले. त्या सुनील आहुजा यांचं किराणा दुकान आणि सोहेल शेख हे चिकन विक्री करणारे दुकानदार यांच्याकडे ह्या मुद्देमाल सापडलेला आहे. तर एव्हरेस्ट कंपनीचे जवळजवळ दोन हजार रुपये किमतीचा मुद्देमाल, खोटा मुद्देमाल विक्री करताना मिळून आलेले आहेत आणि एव्हरेस्ट कंपनीचे हे माल आहे असं भासून ते डुप्लिकेट माल विक्री करत होते आणि त्याच्यात ते करत असताना मिळून आलेले आहेत. त्यांच्यावरती त्या गुन्हा दाखल करण्यात आला आहे कॉपीराईटच्या अंतर्गत. या प्रकरणी गुन्हा दाखल झाल्यानंतर या आरोपींकडे यातील तपास चालू आहे. सदरचा मुद्देमाल किंवा सदरचे डुप्लिकेट माल यांना कुठून आणला होता, त्यांना कोणी दिला होता आणि त्याबाबतचा अधिक तपास चालू आहे.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.